भारताचा मुकुट असलेल्या जम्मू काश्मीर येथील बैसरन खोऱ्यात पहलगाम येथे मंगळवार दिनांक 22/4/2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास अज्ञात अतिरेक्यांनी निष्पाप असणाऱ्या हिंदू पर्यटकांवरती धर्म विचारून अंधाधुंद गोळीबार केला. सदरील हल्ला हा भ्याड प्रवृत्तीच्या, विकृत मनोवृत्तीच्या व लष्करी गणवेश परिधान करून आलेल्या जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेशी संबंधित असलेल्या TRF या पाकिस्तान प्रणित दहशतवादी संघटनेने जबाबदारी स्वीकारल्याचे प्रसिद्ध झाले. अशा या हल्ल्यात सुमारे 28 ते 30 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच अनेक पर्यटक हे गंभीर जखमी असून अनेक कुटुंब या हल्ल्यात उद्ध्वस्त झाले आहेत. हा हल्ला आपल्या देशाच्या सार्वभौमत्वावरील हल्ला असून याला सडेतोड उत्तर हे भारत सरकारने देऊन अशा फुटीरवादी संघटना समूळ नष्ट करण्याची गरज आहे. शिवसेना मनमाड शहराच्या वतीने या हल्ल्याचा जळजळीत निषेध करीत असून या हल्ल्याचा प्रतिशोध भारत सरकारने कठोर कार्यवाही करून घ्यावा, अशा आशयाचे निवेदन शिवसेनेच्या वतीने मनमाडचे सर्कल अधिकारी गुळवे तात्या यांना देण्यात आले. याप्रसंगी शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल संध्याकाळी पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा मनमाड शहर शिवसेना तसेच कालच आमदार साहेबांचा मेसेज होता या विषयावर की आज निषेधाचं एक निवेदन किंवा निषेधाचं एक प्रतिक्रिया आपल्या शहरातून सर्वप्रथम आम्ही देत आहोत की हा जो हल्ला झाला तो आपल्या देशावरचा हल्ला आहे, अशा दृष्टिकोनातून याच्याकडे बघितलं जावं. कारण की त्यांनी ज्या क्रूर पद्धतीने आपल्या देशबांधवांना, तिथल्या पर्यटकांना मारलेलं आहे, त्याचा उत्तर हे भारत सरकार नक्की देईल अशी अपेक्षा या सरकारकडून आपण सर्वजण बाळगतोय आणि त्याचं प्रत्युत्तर लवकरात लवकर देण्यात यावं अशी या माध्यमातून आम्ही सरकारला निवेदन करून विनंती करत आहोत.
Maharashtra 24 News Channel, Nandgaon.